आधी मुजरा जिजामातेला, आधी मुजरा जिजामातेला, राष्ट्रमातेला, राजा शिवबाला, राजा शिवबाला, स्वराज्याचे धाकले धनी राजे,
स्वराज्याचे दुसरे धनी राजे, स्वराज्याचे दुसरे धनी राजे,
मुखावर शिव तेज साजे, शिव तेज,
मुखावर शिव तेज सारे, मुखावर शिव तेज सारे,
शिवशंभू दैवत हे माझे रे जी जी जी.
शिवशंभू दैवत माझे, शिवशंभू दैवत माझे,
इतिहास मोठ्या कष्टाचा, महाराष्ट्राचा, शोभला बालक शिवबाचा,
शोभला बालक शिवबाचा, शोभला बालक शिवबाचा,
छावा होता सिंहाचा,
धावतो होता शिवबाचा, धावतो होता शिवबाचा,
सोबतीला गोविंद वीर महाराज जे जे जे, सोबतीला गोविंद वीर.
महाराज जी जी, सोबतीला गोविंद महाराज जी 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 जी.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. ती कशी म्हणा? महाराजांची कीर्ती बेफाम, महाराजांची कीर्ती बेफाम, आम महाराजांची कीर्ती, त्यास कोण घाली सन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, तिच्या अंगार, नजरे कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. आणि तितक्यात एक अचानक सरदार उठला आणि तो बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने तो पैजेचा विडा उचलला. कोण कोण होता तो सरदार? नाव त्याचं अफजल खान. नाव त्याचं अफजल खान, ओ नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहब्बा सुभान अल्लाह. कौतुक झाले साऱ्या दरबारात. खान निघाला मोठ्या थाटात. त्याच गोड झालं पायदळ,
त्याचं घोड झालं पायदळ, त्याचं घोड झालं
अंगिता हत्तीचं बल,
अंकिताची सबळ, अंकिताची सबळ.
पहा नारा घाबरी चल चल. वाटेत भेटेल त्याला खानाची सेना चिरडीत निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची अब्रू लुटली. आता आता कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाला काही खरं नाही, जो तो हेच बोलू लागला. पण अशा प्रसंगी पण अशा प्रसंगी समोर आल्या त्या मासाहेब जिजाऊ आणि मासाहेब जिजाऊ म्हणतात, शिवबा शिवबा हा केवळ माझा पुत्र नाही तर अवघ्या या मराठी जनतेचा स्वाभिमान आहे. या मातीने या मातीने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याड म्हणून पळून जाऊन मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. पण अशा प्रसंगी जिजाऊ मासाहेबांनी आई भवानीला साकडं घातलं, आई भवानी समोर साकडं घातलं. दे स्वामिनी स्फूर्ती दे शिवबाला, उभी राहुनी पाठीशी संकटी समयाला, तुझे लेकरू दावा ग हा केला, आई भवानी बल दे ग त्याला. आणि प्रतापगडावर खानाची भेटीची जागा ठरवली. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करमतेची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची,
त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही
त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची.
करील काही कल्पना युक्तीची, रजी
काय कल्पना युक्तीची, रजी करेल काय कल्पना युक्तीची, रजी.
आणि खानाच्या भेटीसाठी खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. आणि अशा या शामियानात कान डौलत डुलत आला, कान सय्यद बंड त्याच्या संगतीला,
संगतीला,
शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती शिवबाच्या संगती वाला.
अहो म्हणतात ना, होते जीवाजी म्हणून वाचले शिवाजी. ओ शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती वाला, शिवबाच्या संगती वाला.
राजांना पाहून, आपल्या शिवाजी राजांना पाहून खान म्हणतो कसा, <laughs> आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाका मारी तो हसरी, खान हाका मारी तो, खान हाका मारी तो हसरी,
हाक मारितो हसरी, हाक मारितो हसरी.
रोखून नजर गहरी जी रहा जी रे जी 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 रा जी रे जी. पण आपले राजे पण काही कच्च्या गुरुचे चेले नव्हते. हा राजे थोर, राजे थोर बात त्यांची न्यारी, थोर बात त्यांची, राजे थोर बात त्यांची न्यारी, राजे थोर बात त्यांची, चालत त्याची चावत भारी, जी रहा जी रा जी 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 जी. आणि खानाने आणि खानाने राजाला आलिंगन दिलं. संदीप खान अभिमान मानेला, खान अभिमान मानेला, कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला, खानाचा वार फुटला गेला, खान हेडबडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा घुसविला, पोटामध्ये बिचवा घुसविला, वाघनक्यांचा मारा केला, वाघनक्यांचा मारा केला, टरा टरा फाडला पोटाला, टरा गेला खानाचा पोटला, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी. प्रतापगडचे युद्ध झाले. आ प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, पावन केले सापतारे केले, संतन केला कृष्णाचा घात, पावन केला कृष्णाचा घात, पावन. मुघलशाहीची लावली वाट जी जी, मुघलशाहीची लावली वाट जी जी. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ साहेबांचा. नमो पार्वती फुटे. हर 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 हर. धन्यवाद.